राज्यसभेच्या उमेदवारीवरून खासदार संजय राऊतांनी अजित पवारांना टोला लगावलाय. हा मोदींचा परिवार नाही, हा अजित पवारांचा परिवार आहे. सुनेत्रा पवार भुजबळांना राज्यसभेमध्ये जायची इच्छा आहे. हळूहळू या गटामध्ये दुफळ्या माजतील असं देखील राऊत म्हणाले.
मोदीचा परिवार काय, मोदी म्हटले परिवार निकाल दो, बरोबर ना? आता अजित पवारने सांगायला पाहिजे, आता निवडणूक झाली सुनेत्राबाई, आता परिवार निकाल दो. पण सुनेत्रा पवारांनी निवडणूक लढली, त्या निवडणूक हरल्या. आता त्यांना राज्यसभेत जायचं असेल हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. छगन भुजबळ यांची सुद्धा राज्यसभेत जायची इच्छा असं मी वाचतोय आणि ऐकतोय, पण शेवटी त्यांनी ज्या पक्षाचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे अजित पवारांचं, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. मंत्री व्हायचं आहे प्रफुल्ल पटेलना, राज्यसभेवर जायचं आहे छगन भुजबळांना, अशा अनेक गोष्टी त्या पक्षामध्ये आहेत, शिंदे गटामध्ये आहेत. हळूहळू हे सगळे गट जे निर्माण झाले त्यात सुद्धा दुफळ्या माजतील.
Zee twenty-four Taas.